स्वातंत्र्यदिनी मुसलमान विद्यार्थ्यांकडून देशाभिमानाच्या घोषणा नाही त्या निंदनीय प्रकाराबाबत नागटणे बंदची हाक संबंधितावरती कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी पुण्यातील एमपीसीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन तापणार विद्यार्थ्यांच्या उपोषणामध्ये रोहित पवार एमपीसीच्या विद्यार्थ्यांबाबत सरकारला गांभीर्य नाही सरकारनं योग्य भूमिका स्पष्ट केली नाही तर मी स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होणार शरद पवार यांचा सरकारला इशारा बदलापूर घटनेनंतर राज्य सरकार सतर्क नियुक्ती आदी शाळा कर्मचाऱ्यांची आता होणार चारित्र्य पडताळणी शालेय शिक्षण विभागानं काढला अध्यादेश शाळांमधून होणार लैंगिकतेसंबंधी जागृती गुड टच बॅड टच उपक्रम शाळांमध्ये अनिवार्य करणार महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरी यांची माहिती अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणात सदावर्ते यांचा विरोध सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात पुनर्विचार याचिका वकील गुणरत्न सदावर्ते आणि जयश्री सदावर्ते यांची न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका पंतप्रधान नरेंद्र मोदी पोलंडमध्ये पोलंडमध्ये जागवल्या गेल्या महाराष्ट्राच्या स्मृती पंतप्रधान यांच्याकडून बोरसा येथील राजश्री शाहू महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन अमरावतीमधील काही भागांमध्ये अतिवृष्टी कापूस सोयाबीन पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान